शिवलीलामृत कथा तिसरी. हे शिवा, पार्वती परमेश्वरा, भाललोचना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरीशा, निरंजना, तुला नमस्कार असो. आता शौनक व इतर ऋषींना सुताने नैमिषारण्याची कथा सांगितलेली आहे, ती ऐका. इक्ष्वाकू कुळातील मित्रसह नावाचा राजा पृथ्वीवर राज्य करत होता. तो वेदशास्त्रात पारंगत होता, तसाच अतिशय शूर होता. त्याच्या पराक्रमामुळे त्याने पृथ्वी जिंकली होती. त्याला शत्रू राहिला नव्हता. एक दिवस शिकार करण्यासाठी म्हणून लवाजमा घेऊन राजाने अरण्यात प्रवेश केला. हाकाऱ्यांनी हाके घालायला सुरुवात केली. वाघ, कोल्हे, लांडगे, सिंह, हरणे, माकडे, ससे अशी जनावरे घाबरून सैरावैरा पळू लागली. राजाने असंख्य पशूंना यमसदनाला पाठवले. अनेक पाखरांना मारले. राजाने जे पशु मारले त्यात एक राक्षस मारला गेला. अतिशय शक्तिशाली असलेल्या त्या राक्षसाला वर्मीपान लागला आणि तो मरण पावला. राक्षसाचा एक भाऊ दुरूनच त्याच्याकडे बघत होता. दुःखाने त्यांचे अंतःकरण भरले होते. मी याचा सूड घेईन अशी त्याने मनात प्रतिज्ञा केली. मनाजोगती शिकार करून झाल्यावर राजा मित्रासह आपल्या नगराला परत आला. त्या मेलेल्या राक्षसाच्या भावाने मानवाचे रूप घेतले आणि आचार्याचे सोंग घेऊन तो राजाकडे आला. राजाला नम्रपणे नमस्कार करून तो म्हणाला, महाराज, मी पाककलेत निष्णात आहे. मला आपण आपल्याकडे स्वयंपाकी म्हणून कामाला ठेवा. माझे कौशल्य एकदा पाहावे अशी माझी विनंती आहे. राजाने त्याला पाकशाळेत नेमून घेतले. हा आचारी स्वयंपाक चांगलाच करत असे. सर्वजण खुश होते. एकदा काय झाले, वशिष्ठ ऋषी राजाकडे आले. राजाने त्यांचा उत्तम आदर सत्कार केला. पितृतिथी पाहून राजाने गुरु वसिष्ठांना भोजनासाठी खास आमंत्रण दिले. आचार्याचे काम करणाऱ्या राक्षसाला ही संधी चांगली सापडली. त्याने एका माणसाला ठार मारले आणि त्याचे मांस भाज्यात मिसळून उत्तम स्वयंपाक तयार केला आणि वशिष्ठ मुनींना त्या भाज्या वाढल्या. वशिष्ठ मुनी त्रिकाळ ज्ञानी होते. भाज्यांकडे बघताच त्यांच्या लक्षात आले, यात नरमांस आहे.
त्याबरोबर ते फार संतापले आणि त्यांनी मित्रसह राजाला शाप दिला. हे राजा, मी राक्षस आहे असे तुला वाटते काय? मला आदराने बोलवून नरमांस खायला घालायचा तुझा धीर तरी कसा झाला? जा, आता तूच राक्षस हो आणि ज्या ठिकाणी काहीही खायला मिळत नाही अशा ठिकाणी संचार कर, तूच नरमांस खा. मित्रसह राजा म्हणाला, गुरु महाराज, मी आपल्याला नरमांस कसे वाढेल? शिपाई, तो नवीन आचारी कुठे आहे त्याला पकडून माझ्यासमोर आणा. सेवकांनी धावत पाकशाळेत प्रवेश केला, पण तो नवीन आचारी, तो राक्षस पळून गेला होता. या प्रसंगाने राजाही फार संतापला. आचाराचा दोष व गुरु वसिष्ठांनी आपल्याला दिलेला शाप म्हणून राजाला गुरुचाही राग आला होता आणि गुरुला शाप देण्यासाठी त्याने हातात पाणी घेतले. राजाची पट्टराणी मदयंती जवळच उभी होती. मदयंती राणी अतिशय सुंदर, पतिव्रता आणि हुशार होती. राजाचा हात धरून राणी म्हणाली, नाथ, शिष्याला गुरुला शाप देण्याचा अधिकार नसतो. शिष्याने गुरुला शाप देण्याचे पाप केले तर त्याला नरक यातना सोसाव्या लागतात. महाराज, आपण गुरुला शाप देऊ नका. राणीचे बोलणे ऐकून राजाचा संताप कमी झाला. तो म्हणाला, सुंदरी, तू बोललीस ते खरे आहे, पण आता या पाण्याचे काय करू? हे जर मी जमिनीवर टाकले तर माझ्या शापामुळे तप्त झालेले हे पाणी पृथ्वी जाळून टाकेल. आणि राजाने आपल्या पायावरच ते पाणी टाकले. पाय काळे झाले. गुरुच्या शापामुळे राजा राक्षस बनला. त्याचे नाव कल्माषपाद असे पडले. आतापर्यंत गुरु वसिष्ठांनाही खरा प्रकार कळला होता. त्यांचाही राग कमी झाला होता. ते म्हणाले, राजा, माझे शब्द खोटे होणार नाहीत, पण 12 वर्षांनी तू राक्षस योनीतून मुक्त होऊन पुन्हा स्वतःच्या घरी येशील. ऋषी निघून गेले. राजा मित्रसह कल्माषपाद राक्षस बनून रानात निघून गेला. त्याला अतिशय भूक लागली होती. रानातले पशुपक्षी मारून खाण्याचा त्याने सपाटा लावला होता. राक्षस कल्माषपाद अवाढव्य शरीराचा होता. कपाळावर शेंदूर फासलेला, मोठमोठे पांढरे सुळे तोंडाबाहेर आलेले, अतिशय क्रूर चेहरा असलेला राक्षस मिळेल ते प्राणी तोंडात टाकत चालला होता. जाता जाता त्याला 12-13 वर्षाचा एक कोवळा ब्राह्मण आपल्या 9-10 वर्षाच्या नवपरिणीत पत्नीबरोबर खेळण्यात, गप्पा मारण्यात दंग झालेला समोरच दिसला.
राक्षसाने झडप घालून त्या ब्राह्मण कुमाराला पकडले. त्याची पतिव्रता पत्नी हात जोडून कल्माषपाद राक्षसाला म्हणाली, अरे, तू पुण्यवान आहेस, गोब्राह्मणांचे पालन करणारा धर्मशील राजा आहेस. माझ्या पतीला मारू नकोस, मी पदर पसरते. माझ्या पतीला सोडून दे. ब्रह्महत्येचे पातक शिरावर घेऊ नकोस, नरकाचे साधन करून ठेवू नकोस. सोड माझ्या पतीला. पण राक्षसाला तिची दया आली नाही. त्याने त्या ब्राह्मणाला ठार मारून खाऊन टाकले आणि त्याची हाडे त्या पतिव्रता पत्नीसमोर टाकून दिली. त्या चिमण्या पतिव्रतेने अपार शोक केला. ती संतापून म्हणाली, राजा, तू दुष्ट आहेस, माझे सौभाग्य तू लुटलेस. आता ऐक, तू शापमुक्त होऊन घरी जाशील, तुला सुख लाभणार नाही. तुझ्या पट्टराणीबरोबर किंवा कोणत्याही स्त्रीबरोबर तू रतिसुखामध्ये दंग होशील, त्याचवेळी तुझा प्राण जाईल. असा शाप देऊन ती ब्राह्मण स्त्री सती गेली. 12 वर्षांनी वशिष्ठ मुनींनी दिलेल्या शापापासून मुक्त होऊन राजा मित्रासह आपल्या नगरात परत आला. पट्टराणी मदयंती आणि इतर स्त्रिया मोठ्या आनंदाने त्याला सामोऱ्या गेल्या, पण राजा दुःखी दिसत होता. मदयंती राणीने राजाला दुःखाचे कारण विचारले तेव्हा त्याने सारी हकीकत राणीला सांगितली. राणीवशात हाहाकार माजला. आता वंशवेल वाढणार नव्हता. सर्व सुखे समोर हजर असताना त्यांचा उपभोग घेता येणार नव्हता. मऊपणाची शय्या आता अग्नीसारखी दाहक बनणार होती. परंतु राणीने आपला शोक आवरून राजाला म्हटले, नाथ, ब्रह्मचर्य पाळून आपल्या प्राणांचे रक्षण करा, पण आम्हाला सोडून जाऊ नका. दिवस चालले होते. राजा एखाद्या माशासारखा दिवस रात्र तळमळत होता. पिंजऱ्यात कोंडलेल्या वाघाप्रमाणे, दात पाडलेल्या सापाप्रमाणे किंवा वेसण घातलेल्या अस्वलाप्रमाणे तो दीनदुबळा झाला होता. काय करावे सुचत नव्हते. शेवटी वंशवेल वाढवण्यासाठी त्याने धर्मशास्त्र पाहिले आणि त्या शास्त्राप्रमाणे गुरु वशिष्ठांपासून राणी मदयंतीला सुंदर पुत्र झाला. वंशक्षय झाला नाही. राजाला आता आपले घर म्हणजे अरण्यासारखे वाटत होते. सर्व भोग त्याने सोडले होते. आपली कर्मगती गहन आहे आणि कर्मफल भोगल्याशिवाय आपली सुटका नाही. देवाला तरी दोष देऊन काय उपयोग, असा विचार करत उदासपणे तो रानात हिंडत होता. आपल्या पाठीमागे आपल्या बापाचे पिशाच उभे आहे, ते आपली पिच्छा सोडत नाही. आपल्यावर संतापून ते दातओठ खात असते असे राजाला जाणवत असते.
राजाने अनेक व्रते केली, अपार दान केले. एकदा असाच फिरता फिरता राजा मिथिला नगरीजवळ आला. नगरीभोवतालचे रान फारच सुंदर होते. चंपक, जाई, जुई, मालती बहरले होते. सुवास दरवळत होता. वड, पिंपळ, औदुंबर, बकुळी, देवधार यांचे वृक्ष डौलात उभे होते. फळाफुलांनी झाडे वाकली होती. राजा विश्रांती घेण्यासाठी थोडा वेळ रानात थांबला. एखाद्या कंगाल माणसाचा धनाचा साठा सापडावा, भुकेलेल्या माणसाला खिरीचे भोजन यावे, मरणाऱ्याच्या तोंडात अमृत पडावे किंवा चिंतेने व्याकुळ झालेल्या माणसाला चिंतामणी सापडावा, त्याप्रमाणे राजाच्या समोर तपस्वी ऋषीश्रेष्ठ गौतम मुनी शिष्यांसह येऊन उभे राहिले. राजाने त्यांना साष्टांग नमस्कार केला. गौतम ऋषींनी राजाला त्याचे, त्याच्या राज्याचे, प्रजेचे कुशल विचारले. राजा नम्रपणे म्हणाला, मुनिराज, आपल्या कृपेने राज्यात आबादी आबाद आहे. सर्वजण आपापले काम निष्ठेने करत आहे, पण मी मात्र अभागी आहे. नंतर राजाने आपली सर्व हकीकत गौतम ऋषींना सांगितली. गौतम ऋषी म्हणाले, राजा, मी आत्ताच गोकर्ण क्षेत्रातून आलो आहे. तेथे भगवान शंकर देवी पार्वतीसह ओंकार रूपाने वास्तव्यास आहे. भगवान विष्णूसुद्धा इंदिरेसह त्या ठिकाणी तपश्चर्या करत आहेत. तेथील शोभा वर्णन करायचे सामर्थ्य माझ्याजवळ नाही, पण सर्व देव तेथे राहत आहे. सर्व ऋषी तेथे तप करत आहे. नारद, तुंबर तेथे शिवलीलांचे गायन करत आहे. ऋषींचा मंत्रघोष सुरू आहे. अप्सरा नृत्य करत आहे. इंद्र, सूर्य आणि इतर देवदेवता दाही दिशांचे रक्षण करण्यासाठी उभे आहेत. अशा रम्य ठिकाणी श्रीशंकर भवानी मातेसह तेथे राहत आहे. इतर क्षेत्रात लाख वर्ष तपश्चर्या करून जे पुण्य मिळेल ते पुण्य गोकर्ण क्षेत्रात एक दिवस तप केल्याने मिळते. अमावस्या, संक्रांत, सोमवार किंवा पर्वकाळी तिथे स्नान केल्याचे पुण्य मिळते. रावण, कुंभकर्ण, विभीषण यांनीही पूर्वी तेथे अनुष्ठाने केली होती. हे लिंग रावणाने कैलास पर्वतावरून आणले असून गणपतीने त्याची स्थापना केलेली आहे. त्यांची कथा अशी आहे की रावणाची आई शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय तोंडात पाणीही घालत नसे. 5 धान्यांचे पीठ करून ती त्याचे शिवलिंग बनवत असे आणि रावणाचे कल्याण व्हावे म्हणून प्रार्थना करत असे. पण एकदा तिने केलेले लिंग शत्रूंनी समुद्रात नेऊन टाकले झाले. रावणाच्या आईने अन्नपाणी घ्यायचे बंद केले. त्याचबरोबर रावण म्हणाला, आई, तू या साध्या लिंगासाठी उपवास कशाला करते? थांब, मी स्वतः कैलास पर्वतावर जातो आणि खरे आत्मलिंग घेऊन येतो. आणि रावणाने तप सुरू केले. शिवलीलांचे गुणवर्णन आपली दाही तोंडे उघडून तो करू लागला. आपले शिर स्वतः तोडून त्यातील शिरांचे तंतुवाद्याला जोडून रावण निष्ठेने शिवाचे गुणगान करत होता. त्याची भक्ती पाहून शंकर प्रसन्न झाले आणि रावणाला म्हणाले, रावणा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. काय हवे ते माग. त्याचबरोबर शंकर म्हणाले, देवी पार्वतीसारखी सुंदर स्त्री जगात कुठेही नाही. तिच्यासारखी तीच. तिची प्रतिमा ब्रह्मदेवाला पुन्हा करता येणार नाही. तेव्हा तू अपर्णेलाच घेऊन जा. रावणाने शंकराची आज्ञा प्रमाण मानली आणि पार्वतीला खांद्यावर घेऊन रावण निघाला. ते तेजस्वी आत्मलिंग रावणाने उजव्या हातात घेतले होतेच. रावण लंकेकडे निघाला आणि कैलासावर गणेश, कार्तिक स्वामी, नंदी सर्वजण शोकसागरात बुडाले. आपल्या पत्नीला देऊन टाकणाऱ्या भोळ्या सांब सदाशिवाला काय म्हणावे हेच त्यांना कळत नव्हते. इकडे भवानी विष्णूंचे स्मरण करत होती. हे विष्णू, हे लक्ष्मीपती, आता तूच मला सोडव. भवानीची प्रार्थना ऐकून वैकुंठातून विष्णूंचे आसन हलले आणि एका ब्राह्मणाचे रूप घेऊन ते रावणासमोर प्रकट झाले. हसत हसत विष्णू रावणाला म्हणाले, हे रावणा, ही असली कुरूप स्त्री तुला कुठे मिळाली आणि तू तिला खांद्यावर बसवून घेऊन एवढा कुठे निघाला आहेस? ही कुरूप स्त्री आहे? अरे, ही खुद्द भवानी आहे, जगत सुंदरी आहे. भगवान शंकरांनीच ही त्रैलोक्य सुंदरी मला देऊन टाकली आहे. वेडा रे वेडा, जरा त्या स्त्रीला खांद्यावरून खाली ठेव आणि तिच्याकडे बघ आणि मग मला सांग. रावणाने खांद्यावरील अपर्णेला खाली ठेवले. देवीने रूप बदललेले होते. अत्यंत कुरूप, भुवया लाठ्या, वृद्ध, गाल बसलेले, दात नाहीत अशी ती म्हातारी पाहून रावण चकित झाला. ब्राह्मण खदाखदा हसत होता. त्यामुळे रावणाने त्या स्त्रीला तेथेच सोडून दिले आणि पुन्हा शंकराकडे गेला. भगवान, तुम्ही मला कुरूप, अमंगळ अशी स्त्री अपर्णा म्हणून दिलीत. शोभेल का तुम्हाला? मला का फसवलेत? तेव्हा शंकर म्हणाले, मी तुला त्रैलोक्य सुंदरी अपर्णाच दिली होती. अरे वेड्या, ती म्हणजेच माया आहे. तू तिला कधीच सांभाळू शकला नसतास. मायेचा पसारा अत्यंत अनंत ब्रह्मांडाहूनही मोठा आहे. इकडे विष्णूंनी पार्वतीला ज्या ठिकाणी रावणाने खाली ठेवले तेथे भद्रकाली देवी म्हणून तिची स्थापना केली. माता म्हणून तिला वंदन केले. शंकरांनी रावणाची समजूत घातली. नंतर आपल्या अंगाच्या मळीपासून त्यांनी एक सुंदर पुतळी निर्माण केली आणि रावणाला सांगितले, माझा कृपाप्रसाद असलेली ही सुंदरी मंदोदरी या नावाने मयासुराच्या पोटी जन्म घेईल. तिच्यासारखी लावण्यवती, सुकुमार, पतिव्रता स्त्री शोधूनही सापडणार नाही. मयासूर मोठ्या आनंदाने तुला मंदोदरी अर्पण करेल.
विधियुक्त कन्यादान करेल आणि एक शक्ती तुला आंदण म्हणून देईल. कोणत्याही बलाढ्य शत्रूवर तू ती शक्ती फेकलीस तर शत्रू जागच्या जागी ठार होईल. तेव्हा तू आता घरी जा. शंकरांनी सांगितल्यामुळे रावण आत्मलिंग घेऊन पुन्हा घरच्या वाटेला लागला. इकडे सर्व देवांनी गजाननाची आराधना सुरू केली. ते दिव्य आत्मलिंग रावणाच्या हातून बुद्धिचातुर्याने काढून परत घेऊन ये असे देवगण गणपतीला विनवत होते. आत्मलिंग देताना भगवान शंकरांनी रावणाला सांगितले होते, हे लिंग तुला जेथे स्थापन करायचे आहे तेथेच खाली ठेव. मध्ये जर कुठे ते खाली ठेवले तर तेथेच राहील, लक्षात ठेव. रावण हातात शिवलिंग धरून वाट चालला होता, पण आता त्याला थांबावेच लागणार होते. त्याला लघवीला जायचे होते, पण जवळपास कुणीही दिसत नव्हते. इकडे तिकडे पाहता पाहता त्याला गायी चारणारा गुराखी दिसला. त्याच्याजवळ जात रावण म्हणाला, ए, जरा वेळ हे लिंग हातात धरून ठेव, खाली ठेवायचे नाही मात्र. मी नाही धरत, माझ्या गायी इकडे तिकडे पळतील, गुराख्याचा वेश घेतलेला गजानन म्हणाला. अरे थोडा वेळ धर, किती वेळ लागेल तुम्हाला? मी लघवी करून लगेच येतो. हे पहा, मी तुम्हाला 3 वेळा हाक मारेल आणि तुम्ही आला नाही तर हे लिंग खाली ठेवून देईन. रावणाला आता अजिबात धीर धरवत नव्हता. त्याने मानेने होकार दिला आणि आजूबाजूला जाऊन बसला. गजानन म्हणजे शंकरांचा लाडका मुलगा, बुद्धीची देवता. हातात आलेले दिव्यलिंग तो रावणाला परत थोडेच देणार आहे. गजाननाला लांबून रावण दिसत होता. एक घटिका झाली आणि गजाननाने हाक मारली, रावणा, माझ्या गायी रानोमाळ गेल्या रे, आपले हे लिंग घे. रावणाने हात वर करून त्याला थोडे थांब असे म्हटले. दुसरी घटिका भरली, पुन्हा गजाननाने आरोळी मारली, पण छे, आज काय झाले होते कुणास ठाऊक, त्याला उठताच येईना. 3 घटिका भरल्या आणि गजाननाने पुन्हा रावणाला हाक मारली आणि हातातले आत्मलिंग जमिनीवर ठेवून दिले. ते पाहताच हातपाय धुवून शुद्ध न होताच रावण तेथे आला आणि ते लिंग वर उचलण्याचा प्रयत्न करू लागला. आता आपली सारी शक्ती त्याने खर्ची घातली, पण लिंग आता पृथ्वीचाच एक भाग झाले होते. ते रेजवर सुद्धा हलले नाही. रावण या नादात असताना गजानन गुप्त झाला होता आणि गायीही जमिनीत शिरून लपत होत्या. लपता लपता एका शेवटच्या गायीचा कान रावणाच्या हातात सापडला. रावणाने त्या गायीचा कान धरून वर ओढण्याचा प्रयत्न केला, पण काहीही जमले नाही. मग रावणाने तेथे श्री शंकरांची पूजा केली. तेव्हापासून त्या क्षेत्राला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. नंतर रावणाची आईही रोज तेथे जाऊन पूजा करत असे. हे मुख्य आत्मलिंग आहे याची सर्वांना जाणीव होती. त्यामुळे देव, ऋषी, यक्ष, गंधर्व तेथे पूजा करण्यासाठी येत असत. रावणाने आपल्या बंधूसह गोकर्ण महाबळेश्वरला अनुष्ठान केले होते.
त्यामुळे त्यांनी देवांना जिंकून घेण्यासाठी आपल्या घरी कामाला लावले होते. पुढे मयासुराने आपली कन्या मंदोदरी रावणाला दिली. एक अमोघ शक्तीही आणून दिली. रावणाचा वंश वाढला. त्याला लाख पुत्र आणि 1.25 लाख नातू झाले. इंद्रजितासारखा पराक्रमी पुत्र मंदोदरीने दिला होता. अनुष्ठानामुळे त्याला अपार संपत्ती आणि अपार सत्ता मिळाली होती. राजा, अशा या गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्राचे वर्णन ब्रह्मदेवालाही करणे शक्य झाले नाही. तेथे मी काय करणार? पण मिथुलेश्वर येथे यज्ञ होणार आहे म्हणून आम्ही घाईघाईने गोकर्ण क्षेत्राहून येत असताना एक अद्भुत गोष्ट पाहिली. काय झाले, काय पाहिले सांगा तरी? मित्रसह राजाने उत्सुकतेने विचारले. आम्ही सर्वजण एका वृक्षाच्या दाट सावलीत बसलो होतो. आमच्यापासून जवळच एक शूद्र स्त्री पडलेली दिसली. तिला महारोग झाला होता. अंगावर चट्टे उमटले होते. जखमातून किडे वळवळत होते. दुर्गंधी सुटली होती. हातापायाची बोटे झडून गेली होती. दात पडले होते. कान बहिरे झाले होते. जन्मापासूनच ती आंधळी होती. अंगावर मांस नव्हते. वस्त्राची तिला शुद्ध नव्हती. ती धुळीत लोळत होती. तिच्याकडे बघूनच आम्हाला वाईट वाटत होते. पूर्वजन्मीची पातके तिला छळत होती. तिचा मरणकाळ जवळ आला होता. मी सहज वर पाहिले तर भगवान शंकरांचे विमान खाली येत होते. विमानात शिवगण बसले होते. आपल्या तेजाने भोवतालचा सारा भाग प्रकाशित झाला होता. अष्टनायिका नृत्य करत होत्या. गाण्याचे मधुर स्वर कानावर पडले होते. विमान खाली आल्यावर मी शिवगणांना विचारले, कोणाचा उद्धार करण्यासाठी आपण आला आहात? शिवदूत म्हणाले, त्या चांडाळ स्त्रीचा. त्या धुळीत लोळत असलेल्या शूद्र स्त्रीला कैलासावर नेण्यासाठी आम्हाला भगवानांनी पाठवलेले आहे. मला फार आश्चर्य वाटले. मी विचारले, या स्त्रीने मागच्या जन्मात खूप तप केले आहे का? तेव्हा शिवगण म्हणाले, हिचा पूर्व इतिहास ऐक. कैकई नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला सुमित्रा नावाची एक सुंदर मुलगी होती. तिला आपल्या सौंदर्याचा फार गर्व झाला होता. ताठा होता, तो कुणालाही विचारत नसे. सुमित्रा बालविधवा होती. तारुण्य अवस्थेत आल्यावर तिला ब्रह्मचर्य पाळणे जमले नाही आणि तिने अनेक पुरुषांबरोबर रतिक्रीडा केली. काही दिवस गेले. सुमित्रेला दिवस गेले हे कळताच बापाने तिला घराबाहेर हाकलून दिले. फिरता फिरता तिला एक शूद्र तरुण भेटला. त्याने या ब्राह्मण विधवेशी लग्न केले. सुमित्रेला त्याच्यापासूनही अनेक मुले झाली. ती मद्य पिऊ लागली, मांस खाऊ लागली, अंगाने आडवी तिडवी सुटली.
एकदा नवरा शेतात कामाला गेलेला असताना दारूने धुंद झालेल्या सुमित्रेने बकरा समजून एका गायीचे वासरू सुरीने कापले. ते बिचारे ओरडत होते. गायी हंबरत होत्या, पण तिचे लक्षच नव्हते. त्या मृत वासरांना सुमित्रेने स्वयंपाकघरात आणले. तोपर्यंत दारूचा अंमल थोडा कमी झाला होता. आपण गायीचे वासरू मारले आहे हे बघताच तिला खूप वाईट वाटले. शिव शिव, नकळत माझ्या हातून किती वाईट गोष्ट घडली देवा, असे वाटले. तरीही वासराचे मांस खाल्ले आणि बाकीचे बाहेर टाकून दिले आणि वाघाने वासरू मारले अशी तिने बोंबाबोंब केली. तिचे आयुष्य संपताच सुमित्रा मृत्यू पावली. यमदूतांनी तिला नरकात ढकलले. खूप छळ केला. तापलेल्या जमिनीवर झोपवले. तापून लाल झालेल्या खांबाला मिठी मारायला लावली. नंतर यमराजाने चित्रगुप्ताला विचारले, हिच्या पदरी काही पुण्य आहे का? शिव शिव असे म्हणून हिने गाईच्या वासराला मारल्याबद्दल दुःख व्यक्त केले आहे. बस एवढेच पुण्य तिच्याजवळ आहे. नंतर यमराजांनी तिला मानव जन्मात पण शूद्र जातीत लोटून दिले. जन्मताच ती आंधळी झाली होती. आपल्याच विष्ठेत लोळत पडलेली असे. तिचे आईबापही लहानपणीच वारले. मग ही हातात काठी घेऊन गावोगावी हिंडू लागली. एकदा महारात्रीला लोकांची दिंडी गोकर्ण महाबळेश्वरला निघाली असताना ही चांडाळीण त्या यात्रेत सामील झाली. सर्वांच्या बरोबर गोकर्ण महाबळेश्वरला आली. तेथील भद्रकाळीच्या देवळाजवळ पडून राहिली. पोटात भूक मावत नव्हती. कुणीतरी अन्न द्या असा टाव फोडून ती लोकांना विनवत होती. देवाला प्रदक्षिणा घालणाऱ्या एका भक्ताने सहज एका बेलाचं पान तिच्या हातावर टाकले. आंधळ्या चांडाळणीने ते चाचपून पाहिले, पण ती खाण्याची वस्तू नाही हे पाहताच रागाने तिने ते पान फेकून दिले. भिरभिरत येऊन ते बिल्वपत्र शिवलिंगावर पडले. अन्न न मिळाल्यामुळे तिचा उपवास घडलेलाच होता. आता बिल्वपत्राने पूजन झाले. पोटात अन्न नसल्याने झोप लागली नाही. जागरणही घडले. लोक सांब सदाशिव नमः शिवाय हर हर महादेव असा घोष करत होते. चांडाळीनही त्यांच्यावर तेच शब्द म्हणत होती. तीच ही चांडाळीण आहे असे सांगून त्या शिवदूतांनी चांडाळणीला हात धरून उठवले. त्याचबरोबर तिला दिव्य रूप प्राप्त झाले. आपली पूर्वजन्माची पातके तिला आठवू लागली. पश्चातापाने ती पावन झाली आणि शंकरांचे नामस्मरण करू लागली. अंती शिवपदाला जाऊन पोहोचली. ती शूद्र चांडाळीण भाग्यवंत म्हणायला हवी, राजा मित्रसह म्हणाला. तेव्हा गौतम ऋषी म्हणाले, होय राजा, गोकर्ण महाबळेश्वरला गेल्यामुळे ती स्त्री उद्धरून गेली. म्हणून तूही त्या क्षेत्री जा आणि पार्वती परमेश्वराची मनोभावे पूजा कर, तुलाही मुक्ती मिळेल. एवढे बोलून जनक राजाने आरंभलेल्या यज्ञासाठी गौतम मुनी मिथिला नगरीला गेले.
राजा मित्रसह लगेच गोकर्ण क्षेत्री जाण्यासाठी निघाला. शिवरात्रीला त्याने दिव्य अशा शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. त्यामुळे शंकर प्रसन्न झाले. शंकरांनी कृपा दृष्टीने पाहताच ब्रह्महत्येचे पातक नष्ट झाले. राजा निर्दोष झाला. कैलास पर्वतावरून राजाला नेण्यासाठी विमान आले. विमानात तेजस्वी शिवगण बसलेले होते. सुगंध दरवळत होता. वाद्य वाजत होती. स्वर्गीय पुष्पांचा आकाशातून वर्षाव होत होता. मित्रसह राजाला दिव्य देह प्राप्त झाला आणि त्याला मिरवत मिरवत कैलासावर शिवपदाची आणले. श्री शंकरांचे दर्शन होताच मित्रसह राजाला मुक्ती मिळाली. तो शंकर स्वरूपात विलीन झाला. असे हे गोकर्ण महाबळेश्वर या क्षेत्राचे महात्म्य आहे. शंकराची कळत न कळत पूजा करणाऱ्यालाही शंकर कधीच विसरत नाही.